कढीपत्ता रास काढलेला. तर ताई म्हणतंय का गावान वाटत वाटत जा. बाई तू का मला भाजीवाली समजतंय का? गावान वाटत वाटत जा. ह्यो रास कढीपत्ता, हे बघा रास कढीपत्ता. बघू शकता पाठीमागची गाडी बाई अशी गाणी वाजवत आले का ना जसं काय लग्न आहे. बघा बघू शकता ही पोरं खूप मस्ती करतात. बघा माझ्या हातात ना आता ओढल तर बघा. बघू शकता मी गावात वाटत वाटत आले. आत्या हे बघ कढीपत्ता घे, बस का घे एवढा नको काय घे, आता आमच्या घरी देतो एवढाच. आता आम्ही चाललेलो आहोत पापड्या बनवायला शेतावर. मी आता घरी आलेले आहे तर थोडासा फ्रेश बिश होत आहे. आमची तिला बघू शकता आमची चेरी बघा किती स्मार्ट दिसते. तर गाईज आता मी शेतावर चाललेली आहे हिला घेऊन, नाही तर मी आता शेतावर चाललेले आहे. तर तुम्हाला आज आमचं शेत दाखवून. आई भेटली मला, मला म्हणते काय ग भारी दिसतंय गालबील वरती आलं. बाई शिवाई अरे आजारी होतो रास्ता तो कसं म्हणतो गालबील वरती आलो. मी का चल. तर मी आता आमच्या शेतावर चाललेलोच आहे. तुम्हाला बघू शकता रेल्वे ट्रॅक लागतो आमच्या शेतावर जाताना. लय भीती वाटतंय बाई, दोन्ही करणं गाड्या आता हे पूर्ण भोंगा बसते बा, ते पूर्ण भोंगा बसते बा. तर बघ तर बघा पहिले तर अशी शेतावर जायचं या कसाडातून, कसाड बोलतात मोठ्या मोठ्या झाडांना. तर इकडं बघा तुम्ही बघू शकता आमच्या शेतावर जायचा रस्ता म्हणजे लय डेंजर. तर आता ट्रेन आलेलीच आहे, नशीब मी लवकर आलो.
पाणी आटल्यावर आम्ही आल्यावर ना पवायला यायचो कुबऱ्या बकऱ्याला, बाबा लय मजा यायची. बाई आमच्या गावात असते असते सगळा काही.
आता नवीन आमच्या इकडे आता सोमटण्यामध्ये तर नवीन काय काय ना काय चालूच असतंय. तर इकडे आम्हाला आता हायवे लागतंय. तुम्हाला माहिती पुणे हायवे आणि गोवा हायवेच्या मध्येच आम्ही राहतो सोमटण्याला. तर इथं लय रस्ता बिस्ता पार करायला लागतात, या फास्ट फूड गाड्या येतात, मोठं टँकर बघू शकता. आम्ही आता शेतावर आलेले आहे, धुरी बिरी पेटवलेली आहे इकडं आमच्या जोमा काकाई. तर काहीच बघू शकता मॅक्स टॅक्सा घालून पापड्या बनवायला सुरुवात केलेलीच आहे. या बघा बघू शकता आम्ही गाईला पाणी द्यायला आलोय. तर पाणी द्यायचं ना गाईला पाणी. तर बघू शकता ही बघा गाय, तिला पाणी द्यायला आलोय. गाईच बघू शकता आम्ही गाईला पाणी द्यायला आलेलो आहोत. तर आमची छोटी बाब बब्बू पण पाणी द्यायला आलेली आहे. परी पाणी द्यायचं ना. तर बघा तिला किती ताण लागले बिचारीला, लय ताण लागलेली आहे, तिला पाणी दिला.
तिला सांगितलं हात लावला, ती पक्की घाबरायला लागली. ती कोणा तिची मम्मी आवाज देत होती, त्याला पापड्या करायचा टाकून मी तिकडे पळून गेलेलो म्हणून ती पक्की आवाज बिवाज देत मला घालायचा का माझाच होता पापड्यांचा. इकडे ती पापड्या बनवत होती, ती कंटाळल्यावर नंतर मम्मीने घेतल्या.
पापड्या म्हणजे
कशा बनवायच्या तर तुम्हाला नसेल माहीत तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. तीन चार दिवस तांदूळ कुसवायचं, मग ते सुकवायचं आणि मग दळून आणायचा, चिमूटभर मीठ टाकायचा आणि कालून घ्यायचा आपल्या गावण्यांसारखा जाड जाड आणि कलर टाकायचा त्याच्यामध्ये.
त्याला घाण ताई आमची काढाचं
काम करत होती सुईनी, सुई जराशी कोचकाची आणि मग मग त्याला एक हाता एका साईडला आमच्या काकींची तर रेसिपी चालूच होती गोल गोल करायची. बाई मला तर पक्की मजा यायची गोल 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 फिरवायला. मी लय मजा यायची करायला, नंतर नंतर कंटाळा येतंय.
पहिली पहिली
ते काकी आमच्या करायला घेतलेलं ते बघ गोल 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 फिरवा. बाई मी बोललो श्वास तर घे, गोल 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 काय करतंय बाई, याला चिपकाची ती त्याला चिपकाची आहे. तर नवीन नवीन आताची लोक एक रुपयाला एक म्हणून विकत आणतात. तर घरगुती भारी असते. कुठला एक पदार्थ बनवला तो घरी बनवून बघा आणि करून खाऊन बघा, एक नंबर लागते.
आताच्या पिढीला
विकतपेक्षा येत नाही पण शिकवायचा प्रयत्न करा. बघा हिला सांगितलं काढायला, इनडायरेक्ट वाकरच केला काय पोर आहे. आत्ताच्या पोरी आईला आवाज देत बसल्या, तर मी बोललो चल हो साईडला मी करतो. तेवढ्या मी घेतल्या दिवस गेले आणि त्याच्यामुळे ताईला बरं तू उठ आणि आता मी करतो, बरं जास्त बसू नको.
आमच्या ताईला तर आमची
ताई सांगल तू नको करू मीच करतो, थांब तू जराशी, मला कंटाळा आला का मी तुला सांगतो. तर मी बोललो ठीक आहे. बघा आता कशी काढते.
ओय
तेवढ्यान त्या को व्हायला चाललेल्या सगळ्या आता पापड्या बहुतेक तर झालेल्या. आमच्या आई तर डायरेक्ट उचलला हाताने. मी घाबर, मी काय घाबर म्हणजे मला तर येतं लगेच घेतला जेवला जेवायला.
पोऱ्यान मला
शेतावर जेवाची मजाच काय बाई वेगळी. मस्त सगळ्यांना ताठा बिठा वाढल्या. आई बोलते मग मच्छी आणली, आई एकच नंबरवर शेतावर मच्छी बिच्छी खायला घेतला तावला वाढायला. आमची तर टावला बिवला काही ना काही बोलतात.
लाल भडक नाही गेला मसाला मला वाटतं फिक्का झाला माझा.
यो आमच्या इथं माणसांना फक्त रसा ताटाच्या खाली भाताच्या खाली असं तल्ला पाहिजे, एवढा रस्सा लागते आमच्या माणसांना.
म्हणजे भूक लागलेली.
आई नुसती बोट्या वाढ, ही तळलेली मच्छी बिच्छी वाढ बाई एकच नंबर ना शेत.
आल्या बाई मजाच वेगळी. यो पाळण्यान आमची बाया झोपली. बाया बघा कशी झोपली आमची बाई, लाजते बा किती बाबा. आमचा शेत आहे गाईज, बघू शकता. वालाच्या शेंगा सगळा आंब बिंब यो मऊर आलाय.
किती पण वेळ आली तर शेत ना आम्ही विकणार, कारण का बाई या शेतावर आम्ही अख्खा घर चालवलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही शेताबिताच्या विकण्याच्या मागं तर नाही. जितकी मेहनत करता येईल तितकी आम्ही मेहनत करून राहू. बस आम्हाला म मेहनत करूनच पुढं जायचं आहे. जमीन विनीन विकून बाई काय फायदा काय आहे, स्वतःची मजा मारायची.
मिरच्या
टांबाटी वांगी घोसाली सगळं आमच्या शेतात लावतो आम्ही, सगळ्या भाज्या.
विहीर जवळच
काकांची लगेच विहिरीतनं पाणी आणायचं, शिपाईपाचं काम आम्ही सगळा करतो. शेती काम घरकाम सगळा सगळा येतं आम्हाला. काय पायऱ्या बिऱ्या नसतात, त्याच्यातनंच उतरायचा आणि त्याच्यातूनच चढायचा.
बालद्याच्या बालद्या भरून शिपाला. पहिले तर कावरीने जायचो मी शिपाला, पण आता त्या कावरी बिवरी नाही, कारण का तेलाचा डब्बा आल्या ना. तर जराशा राहिलेल्या पापड्या बनवायच्या, तर काकी बोलते जराशी ये चल मदत करायला. तर लगेच पांढऱ्या पापड्या घेतल्या कालवाला, पांढऱ्या पापड्या घेतल्या कालवाला. तर लगेच बाबा काकीने अरे तुम्ही पीठ मलून दे, मी पटापटा करतो. आमची ताई ऐकतच नाही, मीच करतो.
आमचो
आमची आई पण बोलते मी वालत घालतो, तू बस कामावर नाही, आज सुट्टी मला अगं असू दे, दे मला मदत करतो. तेवढ्यात ताई तर आमच्या पिवल्या नुसत्या, तब्येत पण बरी नव्हती, पण आमच्या पोरींना काय बहाणा बिहाणा नाही लागत.
पापड्या
किती पण आजारी असल्या, किती पण तंगड्यावरती आल्या तर लगेच म्हणते का चला आपण चहा ठेवला.
पापड्या झाल्या.
लगेच चहा ठेवला मी मस्त आला टाकला, साखर टाकली, बुके टाकली आणि मस्त स्पेशल चहा काय थोडी मा या नेवत्या नेवत्या.
मस्त
लगेच आमच्या ताईने डोका चालवला, वडणी घेतली आणि त्याची गालणी बनवली आणि त्यात गालला. बोलते चावला असंच कर गालना मिळलं ना, तर बोलते असंच करताना चावलं पण घे म्हणतात असंच करायला.
हो थोडी आपण
लगेच चहा बी झाला पि घेऊ घेऊन लगेच वाटला चहा. मी म्हणलं माहेरचा चहा पिऊन बघा एकदम रश्मिता चहाचा एक नंबर, सगळ्यांना आवडला तो चहा बाई.
आणि चाय झालेला आहे शेतावरचा
मी तर एकदम खुश झालो. तो मला आवडला म्हणजे मी बोललो मला आवडला.
माहेरचा चाय स्पेशल अद्रक टाकून बघा
माझी काय पण वस्तू सगळ्यांनाच आवडतं बोललो तर मी काय
तर
तुम्ही कसा.
चुलीवरचा चहा एक नंबर, काय चव असेल त्या चुलीवरच्या चहा.
तर बाई सगळी चहा घ्यायला घसरलेली, याला त्याला आवाज दे चहा.
तर आमची काकी बघा चाय देते देते. हा आमचा सार्थक आहे. सार्थक चहा दाखव. सार्थक हाय कर.
आई मला चहा पाहिजे.
तर ही आमची बाबू बाबू चहा.
अरे घे घे, अरे घे योग्य चहा. हे पेले खाय चांगला.
ही आमची धनश्री. योग्या हाय कर. आमची गोलू काय सांगते मला इथे, पण गोलूला चहा प्यायचंय. गोलू चहा पी. नाही हा नाही, पी पी. मस्त yummy yummy P P yummy yummy. शाती काय पिते तू? काय लागते पिऊन बघ, पिऊन बघ. हा पी पी पी. असं नाही प्यायचं, नीट पी नीट पी नीट पी. हा कसं लागला? कसं लागतंय? यम्मी, गरम गरम यम्मी यम्मी नाही लागत? कसं लागतंय? यम्मी यम्मी कसं लागतंय? Yummy yummy. अबा असा कर, असा करून दाखव असा. तर गाईस ती बघा, ती एवढी चहा प्यायला मग्न झाले तर डायरेक्ट तो निघला, संपला. उलटा करून दाखव कसा लागला? यम्मी यम्मी मामा चहा. तर बघ झाला काम, दिला फेकून. चल चल ये ये. आमच्याकडे इथे पण मोती आहे. मोती इकडे इकडे ये ना.
मोत्या इकडे ये. व्हिडिओ बाबा मोत्या आमचा. तर गाईज बघू शकता ही आमची परी पार्ले बिस्किट मधली तीच ती हीच आहे ती पोरी आमची. पप्पी घे मला, पप्पी घे बाबू. बघ आमची पप्पी किती पापा घेते. बाबू चहा कसा होता? चहा कसा होता? कसा लागत होता? यम्मी यम्मी. कसा लागत होता? कसा लागत होता चहा? यम्मी यम्मी ना? कसा लागत होता? बा तर बाई बघू शकता वांग्यांच्या मल्यात घुसलेल्या आहे आम्ही. ताजी ताजी वांगी बघू शकता. हे बघा आज रविवार म्हणजे माझा लयच भारी बाई. गावाकर ताजी ताजी वांगी, ताजी ताजी वांगी.
तुम्ही बघू शकता ब्रुनो लगेच आलेला आहे. मी फ्रेश जस्ट होऊन आले पण तो काय मला सोड नाही. जरा असं बोललो का फ्रेश होऊन जरा एकटी तरी बसतो, पण आमचा ब्रुनो आहे बघा ऐकतंय का, वरती विरती चढतंय बाई. आत्ताच आले जस्ट न तो मला पका त्रास देतोय. यो इकडून तो तिकडून आहे बघा, आहे का. तर बाई जरा अशी फ्रेश बेश झालेलं आहे, पका धुरला आहे. तर बाई आपण स्टँडर्ड आहे, स्टँडर्ड हाय. अरे स्टँडर्ड बिंडर्ड कसला आहे, गाववाल्या गाववाल्या आपल्याला धुलबिल काय बाई, तू धुलबिलीचा काय सांगतोय, त्याचं शून्य आहे आपल्याजवळ बाई. बघा आमचा ब्रुनो बघा दिसतंय का ना बाई, ऐका नाही तो, त्याला असा वाटतंय का माझा हात म्हणजे हारूक नुसता हं, हं. अरे बाई याला काय समजते काय, इथं माणूस आहे माणूस, याला काय समज नाही, कुठं जाईल तिथं माझी इज्जत घालवतोय आहे का. अरे लोका चार लोकांना आल्या तरी माझी इज्जत ठेव ब्रुनो, तू काय असं करतोय. अरे लोकांना वाटेल बाई पोर आहे का बाई, हाडू की हाडू जाईल तिथं माझी इज्जत घालवतोय यो, इज्जत इज्जत बाई, स्टँडर्ड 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 बाई. झुकेंगा नाही साला, तू माझी मी तुझा. अरे बाई मी कशी दिसते? भारी बाई, मी भारीच दिसतय. तुला कोणी विचारलंय का? भारी, मी भारीच आहे. मग तुम्हाला माहिती नाही का? अरे भाई मी, अरे भाई श्वास घे श्वास.